तीनशे किलोमीटर झालंय, नाशिकला लॉंग मार्च पोहोचलाय आणि तरी आया बहिणी चालतायत. सरकारला जाग येत नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसला न्याय द्यायला लाज वाटते. पुढे कसारा घाट आहे, बारीक रस्ता आहे, मोठे मोठे वाहन वाहतायत, माझ्या आया बहिणींचा जीव धोक्यामध्ये. देवेंद्र फडणवीस, लक्षात ठेवा, कुणाच्या केसाला जरी धक्का लागला, कुणाला जरी या रस्त्याने काही झालं तर हे राज्य, हे भीम सैनिक, हे भीम अनुयायी, भीमाचे लेकर तुम्हाला माफ करणार नाहीत. आज मीडिया या ठिकाणी तिथं दाखवत नाही काय सुरू आहे. त्यांचा असणारा मागण्या समजून घेण्याचा राज्य सरकार प्रयत्न करत नाही, कसलाही त्या ठिकाणी कोणी भेटायला जात नाही. नाशिकच्या पुढे हे आंदोलन जाऊ देऊ नका, त्यांना थांबवा, त्यांच्या मागण्या त्या ठिकाणी मान्य करा. सन्मानपूर्वक त्यांना जाऊन मंत्र्यांनी त्या ठिकाणी पालकमंत्री असेल, मुख्यमंत्री असेल, कुणीतरी जाऊन भेटलं पाहिजे. राज्य मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांनी जाऊन भेटलं पाहिजे आणि त्यांच्या मागण्या मान्य केल्या पाहिजे. अरे बेकायदेशीर कोम्बिंग केली, आमच्या आया बहिणीला तुम्ही मारलं, बेकायदेशीररित्या लाठीचार्ज करून सोमनाथ सूर्यवंशीला कोठडीमध्ये संपून टाकलं. त्याच्या पीडित कुटुंबाला आर्थिक मदत नाही, पीडित कुटुंबाला शासकीय नोकरी नाही आणि नुसतंच असणारे खोटे आश्वासन, खोटे या ठिकाणी काळे कागदपत्र करण्याची नौटंकी आम्ही खपवून घेणार नाही. तीनशे किलोमीटर चालतायत विजय बाबा वाकोडेंचे चिरंजीव आशिष वाकोडे चालतायत, त्यांच्यासोबत परभणीचे सर्व भीमसैनिक नेते मंडळी चालतायत. किती घाळ करणार आहेत तुम्ही आम्हाला आणि मग न्याय देणार आहेत? पुन्हा एकदा कुणाला मरण्याची वाट तुम्ही बघणार आहेत का मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस? इशारा देतोय पॅन्थर म्हणून, येणाऱ्या काही तासामध्ये हा प्रश्न मार्गी लागला पाहिजे, नाहीतर या महाराष्ट्रात झालेला उद्रेक तुम्ही आवरू शकणार नाही. आणि मी स्वतः या ठिकाणी आव्हान करून लाखो भीम सैनिक या मोर्चामध्ये घुसवल्याशिवाय राहणार नाही. हे शेवटचं अल्टिमेटम आहे. येणाऱ्या काही तासामध्ये त्या ठिकाणी हा प्रश्न मार्गी लावला पाहिजे. कोण असेल पालकमंत्री, कोण मंत्री, गृहमंत्री, उपमुख्यमंत्री, कुणीही जा आणि आमच्या समाजाच्या मागण्या मान्य करा. त्यांना एकटं समजू नका, त्यांच्याकडे महाराष्ट्राची पूर्ण ताकद आहे. महाराष्ट्र त्यांच्याकडे बारकाईने बघतोय. यातल्या एकाही भीम सैनिकाला, भीम अनुयायाला काही झालं तर याद राखा, आम्ही तुमची गय करणार नाही. येणाऱ्या काही तासामध्ये हे आंदोलन त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे, न्यायाच्या भूमिकेच्या दिशेने गेलं पाहिजे. नाहीतर उद्यापासून या आंदोलनामध्ये आमची एंट्री झाल्याशिवाय राहणार नाही आणि ती एंट्री एवढी भयानक होईल की मग एकही वाहन कोणत्याही रस्त्याने जाणार नाही. असा भयानक रूप लॉंग मार्चचं झाल्या.